नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव साक्षी संजय निकाळे. मी मी M S I T हा कोर्स राहाता येथील सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस येथे पूर्ण केला. तर या क्लासमध्ये एम एस I T यामध्ये मला कॅम्प्युटरची एक नव्याने ओळख झाली. यामध्ये काही आम्ही डिजिटल स्किल, काही फोल्डर्स या बघितल्यात. या हा कोर्स पूर्ण करताना आम्ही काही खूप काही असे फोल्डर्स वगैरे असे खूप काही बघितले. तर यामध्ये मला खूप अशी माहिती भेटली. हा कोर्स पूर्ण करताना आम्ही मित्रमैत्रिणींनी खूप एन्जॉय केला. ही मी एम एस I T हा कोर्स हा कोर्स एप्रिलमध्ये जॉईन केला आणि त्याची एक्झाम जुलैमध्ये दिली. तर हा कोर्स करताना मला खूप भारी वाटलं. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला एकच सांगू शकते का तुम्ही तू तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही या डिजिटल जगामध्ये मागे राहू नका. तुम्ही आज डिजिटल कोर्स पूर्ण करून भविष्यात एक चांग पाऊल पुढे टाका. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.